अल्पवयीन मुलीला फूस लावून पळवून नेणाऱ्या आरोपीस मुलास केली अटक. ग्रामीण पोलिसांची दबंग कारवाई. मूर्तिजापूर तालुक्यातील अल्पवयीन मुलीस चोवीस मे रोजी गावातील युवकाने फूस लावून पळवून नेल्याची तक्रार मुलीच्या वडिलांनी ग्रामीण पोलीस स्टेशन मूर्तिजापूर येथे दिली. तक्रार प्राप्त होताच तपास चक्रे फिरवीत असताच आरोपी हा मुंबई येथे असल्याचे विश्वसनीय सूत्रांकडून माहिती प्राप्त झाली. आरोपीचा मोबाईल क्रमांक प्राप्त करून मोबाईलचा सी डी आर व एस डी आर वर टावर लोकेशन तपासून टेमघरपाडा, तालुका भिवंडी असे असल्याची माहिती प्राप्त होताच ग्रामीण पोलीस स्टेशन ठाणेदार कैलास भगत यांच्या मार्गदर्शनाखाली चंदन वानखेडे पोलीस उपनिरीक्षक व महिला कॉन्स्टेबल रीना गावंडे, रितेश मद्दी यांनी आरोपी व अल्पवयीन मुलीस दिनांक अठ्ठावीस जून रोजी अटक करून मुलगी आई वडिलांच्या स्वाधीन केली. आरोपी गोकुळ रामकृष्ण चव्हाण, वय बावीस, यांच्या विरुद्ध भादवी तीनशे छत्तीसनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक बच्चन सिंह, अप्पर पोलीस अधीक्षक अभय डोंगरे, उपविभागीय पोलीस अधिकारी मूर्तिजापूर मनोहरराव दाभाडे यांच्या मार्गदर्शनाखाली ठाणेदार कैलास भगत, महिला पोलीस उपनिरीक्षक मनीषा समटकर यांनी केलाय. रिपोर्टर धनराज सपकाळ, अकोला.